नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. दिवाळी येते म्हणजे की दिवाळीचा फराळ असतो आणि फराळ करून सगळे कंटाळतात. संध्याकाळी ना अजिबात काही खायला नको वाटतं किंवा काही बनवायला तर अजिबात नको वाटतं. अशा वेळी जर एकच वन पॉट मील बनवायचं तर काय, हा बराचसा प्रश्न पडतो. म्हणूनच मी आजची मस्तपैकी साऊथ इंडियन अशी वन पॉट मीलची रेसिपी घेऊन आले. चला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथं आता मी एक वाटी इतकं हे बासमती तांदूळ घेतले. जो तांदूळ आपण रोज जेवणामध्ये वापरतो तो तोच घ्या. तुम्ही हवं तर थोडासा सुटा होणारा भात पण घेऊ शकता. ज्या वाटीनं तांदूळ मोजले त्याच वाटीनं मी पाव वाटी किंवा दोन मोठे चमचे तुरीची डाळ घेतली. आता तांदूळ आणि डाळी आपण दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या. मी आधीही बऱ्याच वेळा सांगितले, डाळी आणि तांदूळ नेहमी दोन ते तीन पाण्यानं धुवून घ्यायचे. त्यानंतर आतलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आणि तांदूळ आपल्याला अजिबात भिजवून वगैरे ठेवायचे नाहीत. त्यामुळे ही रेसिपी ना अगदी झटकीपट होणार आहे. तांदूळ आणि डाळ धुवून घेतल्यानंतर हे सगळं आता एका कुकरच्या मध्ये काढून घेतलं. त्यामध्ये आता आपण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो थोड्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले होते आणि ते घातले. आता छान रंग यावा म्हणून ह्यामध्ये मी पाव चमचा इतकी हळद घातली. ज्या वाटीने तांदूळ मोजले त्या वाटीने मी चार वाटी इतकं पाणी घातलं. हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. आता त्यानंतर ना याच्यावरती झाकण लावायचं आणि गॅस जो आहे तो पण मध्यम करून घेणार आहोत. आणि साधारणपणे आता आपण ह्याला दोन शिट्ट्या ज्या आहेत त्या काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्यामध्ये तांदूळ आणि डाळ जे आहे ते अगदी परफेक्टपणे शिजलं जातं. दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे मी थंड करून घेतला आणि त्यानंतर आता आपण झाकण उघडून हे भात पूर्ण चेक करून घेऊयात. तांदूळ आणि डाळ बघा अगदी परफेक्ट असे मऊसूत छानपैकी शिजलेले आहेत. आता चमच्यानं किंवा एका पळीच्या सहाय्यानं हे सगळं आपण चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. ही रेसिपी ना अगदी झटकीपट होते, खायला मस्त आहे. वेगळ्या प्रकारची आमटी भाजी काही करावं लागत नाही. आता बघा हे सगळं मी चांगलं मिक्स केलं. पुन्हा गॅसवरती ठेवून गॅस बारीक केला आणि थोडा भात घट्ट वाटतोय म्हणून पुन्हा मी दोन वाटे इतकं गरम पाणी घातलं. त्यानंतर इथं बघा मी दोन मोठे चमचे चिंचेचा कोळ घातला. आता चव छान बॅलन्स हवी आणि मस्त भाताला टेस्ट यावी म्हणून थोडासा गुळाचा खडा पण घालायचा. आपण ह्यामध्ये टोमॅटो वापरले, चिंच वापरले आणि त्यामुळे मी थोडासा गुळाचा खडा वापरला. आता चवीनुसार मीठ, आपण भात शिजवताना पण मीठ वापरलं नव्हतं त्यामुळे भातात पूर्ण मीठ घालून घ्यायचं. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ही रेसिपी साऊथ असल्यामुळे टेस्ट अप्रतिम लागते, सगळ्यांना नक्की आवडेल. आणि आपण फराळ करून तर दमतो, त्यावेळी काय खायचं तर पटकन असं हे वन पॉट मील असेल ना तर सगळ्यांना अगदी आवडीनं खाऊ शकतील, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी रेसिपी आहे.
हे सगळं मिक्स केलं. आता इथं बघा मी दोन मोठे चमचे इतका रस्सम मसाला घेतला. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला चांगला ॲक्टिव्हेट करून घ्यायचा आणि हा संपूर्ण मसाला आता आपण ह्या भातावरती घालून घेतोय. आता तुमच्याकडे रस्सम मसाला नसेल तुम्ही विकतचा घेऊ शकता किंवा त्याऐवजी तुम्ही सांबार मसाला पण घेऊ शकता. तुम्हाला जर रस्सम मसाला घरच्या घरी बनवून ठेवायचा असेल तर त्याची लिंक पण मी तुम्हाला देईन किंवा तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर पण करेन. हा सगळा मसाला बघा चांगला असा मिक्स करून घ्यायचा. हे मिक्स होते तोपर्यंत एका साईडला बघा छोट्या पॅनमध्ये मी दोन ते तीन मोठे इतकं चमचे साजूक तूप घेतलं. साजूक तूप जे आहे ते पूर्णपणे गरम करून घेतलं. त्यामध्ये एक चमचा इतके मोहरी घातले. मोहरी चांगले फुलले गेले की एक चमचा इतके आपण ह्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे मोहरी छानपैकी फुलले गेले, छान तडतडले की पाव चमचा इतका हिंग, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आणि खमंग अशी साजूक तुपातली जी काही फोडणी आपण तयार करून घेतली ती आपण मस्तपैकी गरम केलेल्या भातावरती वरून घालून घ्यायची. आता वरून तुपाची फोडणी आणि मस्तपैकी हा रस्सम भात, चव मात्र अप्रतिम लागते. बरीच बऱ्याच जणांनी मला रेकमेंड केलं की ताई एकदा ही रेसिपी करून बघ. मी बऱ्याच वेळा म्हणत होते की करायची करायची पण माझ्याकडून झाली नव्हती. तर मी एकदा करून बघितली आणि मला खूप आवडली. ज्यावेळी मी खूप दमलेले असते आणि त्यावेळी आपण स्वयंपाक करावा लागतो, आपल्याला स्वयंपाकाला कोणतंही कारण देऊन चालत नाही, पण सगळ्यांचं पोट भरायचं म्हणलं की काहीतरी छान करावं लागतं. म्हणून मस्तपैकी ज्यावेळी जास्त दमतं त्यावेळी असा मस्त रस्सम भात करू शकता. आमटी भाजी कशाची गरज नाही, अगदी झटकीपट होणारा असा हा मस्तपैकी राईस आहे. पोट भरेल मन भरणार नाही अशी साऊथ इंडियनची रेसिपी आहे. हा सगळं बघा छानपैकी अशी मी गरमागरम फोडणीवरतून मिक्स करून घेतली. आता वरून फक्त भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्तपैकी गॅस बंद करून गरमागरम हा भात लगेचच सर्व करायचा. आमटी नाही आहे, भाजी नाही आहे तरी मात्र चव भन्नाट लागते. नेहमी आपण मसाले भात किंवा डाळ भात खिचडी करतो, पण ह्याची चव ना खूप मस्त लागते. आणि हा भात ना घट्ट नाही करायचा, थोडासा पातळसर करायचा, म्हणजे लिक्विड टाईपमध्ये असेल ना तर खाताना खूप मस्त वाटतो. दिवाळी आहे, थंडी आहे आणि गरमागरम भात म्हणजे पोटभरीची अशी मेजवानी असेल ना तर आणखीन काय हवं. तर माझ्या घरी मी हा नक्की दिवाळीचा फराळ करून दमल्यानंतर हा भात केला होता. तुम्ही पण ज्यावेळी दमला असाल किंवा काहीतरी कमी खायचं आहे, अगदी पोटभरीचं नको आहे किंवा झटकीपट बनणारा असावा तर नक्की असा हा रस्सम भात करू शकता. साऊथ इंडियन स्टाईल रेसिपी आहे. सोबत भरपूर सारे टोमॅटो बारीक चिरून सलाडमध्ये ठेवलेत आणि मस्तपैकी गरमागरम उडीद पापड. असा बेत असेल तर पोट भरेल पण मन मात्र नक्की भरणार नाही, इतकी मस्त अशी रेसिपी आहे. तुम्हाला अशाच जर वन पॉट मीलच्या रेसिपीज हव्या असतील तर मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर तुम्हाला आजची ही फराळ करून कंटाळा आला असेल किंवा स्वयंपाक नको वाटत असेल त्यावेळी पटकन अशी ही वन पॉट मील म्हणजे साऊथ इंडियन स्पेशल असा हा रसम राईस कसा वाटला हे मला कमेंटवर कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छान आणि सोप्या व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.